राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून एक महत्त्वाची अपडेट येत आहे. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की केंद्र सरकार हे पी एम किसानचा दुहेरी लाभ थांबवण्यासाठी आता हालचाली करताना दिसून येत आहे. केंद्र सरकारने पी एम किसान योजना ही एका स्वतंत्र शेतकऱ्यासाठी नव्हे तर त्या शेतकऱ्याबरोबरच त्याच्या कुटुंबासाठीही चालू केलेली आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या कुटुंबाची मदत रोखण्यासाठी केंद्र सरकार हे कडक पाऊल उचलू शकते. अल्पभूधारक शेतकरी म्हणजेच ज्या शेतकऱ्याच्या नावावरती दोन हेक्टरपर्यंत शेतजमीन स्वतःची मालकीची आहे, अशा शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू केली होती. ही योजना गरीब शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आली होती. या केंद्र सरकारच्या योजनेमधून शेतकऱ्याला प्रत्येक चार महिन्यामध्ये दोन हजार रुपयाची मदत मिळत होती. म्हणजेच एका वर्षात तीन हप्ते, म्हणजेच एका वर्षामध्ये शेतकऱ्याला तब्बल सहा हजार रुपये एवढी मदत केंद्र सरकारच्या योजनेमधून होत आहे. दोन हेक्टरपर्यंत शेतजमीन असलेल्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्य या योजनेसाठी पात्र आहे. त्यामुळे पती व पत्नी यांची दोन ठिकाणी स्वतंत्र शेतजमीन असल्यास दोघांनाही या योजनेचा लाभ आता घेता येणार नाही. कारण जमीन दोन ठिकाणी असली तरी कुटुंब एक असल्यामुळे पती किंवा पत्नीला यातील एकालाच या योजनेचा हप्ते मिळायला हवेत, असे म्हणणे केंद्र सरकारचे आहे. मात्र देशभर अनेक राज्यांमध्ये एकाच कुटुंबातील दोघांनी या योजनेचा अर्ज भरले आहेत. त्यामुळे चुकीने का होईना पण पती व पत्नी देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. सूत्रांच्या म्हणण्यानुसार हा गोंधळ केंद्र शासनाच्या निदर्शनास आला आहे. मात्र दुहेरी नावे शोधण्यासाठी आत्तापर्यंत शासनाकडे काही उपाय नव्हता. शेवटी केंद्राने एक युक्ती लढवली. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधापत्रिकामधील नोंदणी तपासण्याचे आदेश आता केंद्राने दिले आहेत. यात शिधापत्रिकामध्ये पती व पत्नीचे नाव एकत्रितपणे नोंद मिळते. आता या नोंदी पी एम किसान प्रणालीशी पडताळून पाहिली जात आहेत. यातून एकाच कुटुंबात राहून किती जण दुहेरी लाभ घेत आहेत हे कळ कळत आहे. त्यामुळे दुहेरी लाभधारक कुटुंबातील कोणाचे एकाचे नाव आता पुढील हप्त्यासाठी बाद ठरवले जाण्याची शक्यता वर्तवली आहे. अर्थात केंद्राने याबाबत कुठलेही कागदपत्रे आदेश दिलेले नाहीत. नजदीकच्या काळात या संदर्भात निर्णयही होऊ शकतो.
कृषी विभागाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले आहे की पी एम किसानचा दुहेरी लाभ घेणारे हजारो कुटुंब अद्यापही राज्यात आहेत, परंतु त्यांची संख्या नेमकी किती आहे, त्याबाबत नेमकी काय भूमिका घ्यायची आहे याविषयी कोणताही आदेश अजून लागू झालेला नाही आहे. माध्यमातून राज्यात पन्नास हजाराहून अधिक कुटुंबातील एकाच मदत रोखली गेल्याची बातम्या येत आहेत, परंतु तसा कोणताही निर्णय आत्तापर्यंत घेण्यात आलेला नाही आहे. पी एम किसानचा एकविसावा हप्ता पुढील काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा करण्यात येईल. मात्र कुटुंबातील पती किंवा पत्नीची मदत राज्यामध्ये कुठेही थांबवली जाणार नाही आहे. पी एम किसान योजनेत काही कुटुंबात चुकीने दुहेरी मदत दिली जात आहे. ज्या कुटुंबामध्ये पी एम किसान योजनेचा दुहेरी हप्ता पडतो त्याच कुटुंबामध्ये देखील राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा देखील दुहेरी हप्ता पडत होता, परंतु आत्तापासून असं होणार नाही आहे. कारण नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा हप्ता पडल्यानंतरच राज्य सरकार हे नमो शेतकरी योजनेचा हप्ता टाकतं. त्या अगोदर राज्य सरकार हे केंद्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सगळं के वाय सी पाहतं, डॉक्युमेंट पाहते व योग्य शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यानंतरच पैसे जमा केले जातात. म्हणजेच जर तुमचं नाव पी एम किसान योजनेमध्ये नसेल तर तुम्हाला राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा लाभ आता घेता येणार नाही आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच आपलं channel Marathi news three point झिरोला subscribe करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून कोणतेही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्याकडून मिस नाही होणार.